नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना मूळ वेतन, अतिरिक्त लाभ, पेन्शन आणि इतर सुविधा पुरवते. सध्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मिळत आहे. मात्र कर्मचारी संघटना गेल्या काही वर्षांपासून आठव्या वेतन आयोगाची मागणी करत आहे. त्यासाठी चर्चेच्या फेऱ्या झाल्या, मात्र त्यावेळी सरकारला ते मान्य नव्हते. पण या अर्थसंकल्पात चमत्कार घडू शकतो. तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार नवीन वेतन आयोगाची घोषणा करू शकते. कर्मचारी राष्ट्रीय परिषदेचे सचिव पूर्ण अर्थसंकल्पात या घोषणेची आतुरतेने वाट पाहत आहेत. पण केंद्र सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. या वर्षी सप्टेंबर हा आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतन, अतिरिक्त लाभ आणि भत्त्यामध्ये सुधारणा करू शकतो. याचा फायदा पेन्शनधारकांनाही होणार आहे. अलीकडे काही मुख्यमंत्री कॅबिनेट सचिवांना मार्गदर्शन करताना आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची वकील वकिली केली होती आणि कर्मचारी संघटनांनी सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याची तातडीने पावले उचलण्याची विनंती केली होती. या संदर्भात केंद्र सरकारला निवेदन पाठवण्यात आले आहे. त्यानुसार देशातील एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पगारदार लोक पगार आणि पेन्शनमधील बदलाच्या प्रतीक्षेत आहेत. नमस्कार मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशीच नवनवीन योजना व अशा मा नवनवीन माहिती आपल्याला चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.